बापरे बाप, आज तर रेल्वेमध्ये खतरनाकच भांडणं झाले. तर विषय का झालता ते सांगतो, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी मी आणि हितेश आलतो रनिंगले. मग हित्या म्हणे पाणी पिना है तो मटकी से पिओ, खाली गलास में क्या रखा है. म्या म्हणलं बस रे भाऊ, जास्तच्या झिलप्या काही झाडू नको. मग आज जरा रनिंग मारून आम्ही लवकरच घरी चाललो होतो, कारण की आजचा पेपर देऊन मला अर्जंट पुण्याला जाणं आहे. मग तेवढ्यातच भेटले आपल्याला आपले दुसरे ब्लॉगर. त्याला विचारलं का हो ब्लॉगिंगचा धंदा कसा चालू आहे? ते म्हणे बॉस सगळे गिराईक तुझ्याकडेच चालले. म्या म्हणलं काय गरीबाची मजा घेता हो. मग आमचा ब्लॉगर तर लय सनन पिरिरी चालला होता. म्या म्हणलं बाबू ते बारक्या चक्क्याची स्कूटी आहे, ते काही पलटी होईल सांगता येत नाही. भाऊ म्हणे टेन्शन नको घेऊ, मी दोन पायाचा लय मोठा खतरो का खिलाडी हाव. मग म्या खतरो का खिलाडीला घेतलं माझ्या घरात कोंडून. त्याला घरात कोंडाच्या नादात म्या चार्जरच चेंदवलं होतं. म्या म्हणलं भावा लय मोठं नुकसान होता होता वाचलं. मग बॅकपॅक करून डायरेक्ट आलो मी लक्झरी. एस टी वाला म्हणे मला वीस रुपये शिल्लक लागतील. तर पोट्ट्या आज मला अर्जंट पुण्याला जाणं होतं, पण रात्रीची माझी ट्रेन आहे. मग ब्लॉग एडिट होते का नाही काय माहित. मग रस्त्यानं चाललो होतो तर या गाडीला लय झोप लागली होती. मग टाइमपास न करता मी सरका आलो डायरेक्ट कॉलेजले. झपकन रोल नंबर पाहिला आणि बसलो माझ्या जागेवर. पण कालच्या पावसामुळे माझ्या टेबल खाली पाण्याचा डव साचला होता. म्या म्हणलं मी जर डुबलो तर हे कॉलेजची जिम्मेदारी. मग ते सगळं जाऊ द्या, ओके मध्ये पेपर दिला, निघलो माझ्या घरच्या रस्त्यानं. मग रस्त्यातच भेटले आपले डॉगीज दादा. डॉगीज दादा म्हणत कुठे चालला रे? म्या म्हणलं काही नाही पलान येतो जरासं फिरून. मग सटकन येऊन बसलो मी ऑटोत. ऑटोवाला पाय सवारी आणि मी पाहू माझ्या टाइम, कारण मला माझ्या आज टाइम लय किमती होता. मग ऑटोत तर बसलो होतो, पण तुम्हाला तर माहित आहे अकोल्याचं ट्रॅफिक कसं आहे ते. हे लोक मागे पुढे नाहीत पाहत, डायरेक्ट झपकन गाड्या टाकतात. मग आज बस स्टँडच्या पुलाखाली ट्रॅफिक पोलीसवाले बी होते. म्हणलं बरं म्या गाडी नाही आणली नाही तर आज बी माझा प्लॅन झालता की गाडी घेऊन यायचा. फालतू शंभर दोनशे रुपयाचा कार्यक्रम झाला असता तो आला. काका ओव्हरटेक तर असे मारत मला डायरेक्ट यमराजच दिसे माझ्यासमोर. म्या म्हणलं उन्नीस बीसचा फरक झाला तर डायरेक्ट कार्यक्रम. मग मला मेन टायमावर फोन आला आणि सांगितलं की रिझर्वेशन झालं नाही, आपल्याला आता उद्या जा लागते. माहिती लय सटकली होती, पण तेवढ्यात आला मला प्रवीणदाचा फोन. प्रवीणदा म्हणे या आपल्या कॉलेजले. मग प्रवीणदा सोबत अरुण बी आलता. मग प्रवीणदाले जाऊ दिलं पेपर द्याले आणि मी आणि अरुण निघलो डायरेक्ट शेगाव कचोरी खायले. कसं मी एकटा असलो तर काही खात नाही, पण दोघं असलो की मग चलो रे. आता एक काम करा, लाईक मारून फॉलो करून घ्या.
भैया आपका दिल जो देना होगा दो, वरना लाइक करो फॉलो करो.